मनोज जरांगे यांचं सगळा सोशल मीडिया रोहित पवार यांच्याकडून चालवला जातोय असा आरोप बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांनी केलेला आहे.
आता सगळ्या महाराष्ट्राला दिसायला लागलंय ना. शेवटी त्यांची सभा असली तर रोहित पवार पुढे जाऊन मॅनेजमेंट करतो, त्याचं पण उत्तर द्यावं त्यांनी. तुम्ही दुसऱ्याने कोणी बोललं की सुपारी घेतली म्हणता, मग तुम्ही कोणाची घेतली ती पण सांगा ना.
त्यांचा social media Rohit Pawar handle करतायत असाही तुमचा आरोप.
बरोबर आहे, बघितलं आम्ही सगळं. आता आमच्या सोशल मीडियातली मुलांनी मला दाखवलं सगळं. बीड, परभणी, जालना, जालनामध्ये त्याचं केंद्र
मनोज जरांगे यांचं सगळा सोशल मीडिया रोहित पवार यांच्याकडून चालवला जातोय असा आरोप बार्शीचे अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांनी केलेला आहे.
आता सगळ्या महाराष्ट्राला दिसायला लागलंय ना. शेवटी त्यांची सभा असली तर रोहित पवार पुढे जाऊन मॅनेजमेंट करतो, त्याचं पण उत्तर द्यावं त्यांनी. तुम्ही दुसऱ्याने कोणी बोललं की सुपारी घेतली म्हणता, मग तुम्ही कोणाची घेतली ती पण सांगा ना.
त्यांचा social media Rohit Pawar handle करतायत असाही तुमचा आरोप.
बरोबर आहे, बघितलं आम्ही सगळं. आता आमच्या सोशल मीडियातली मुलांनी मला दाखवलं सगळं. बीड, परभणी, जालना, जालनामध्ये त्याचं केंद्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.